Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
वीरशैव lingayat समाज dahiwadi यांच्या वतीनं समाज बांधवांचा समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन सन्मान. dahiwadi तालुका माण जिल्हा सातारा येथील वीरशैव lingayat समाजाच्या वतीनं विविध क्षेत्रात अतुलनीय यश संपादन केल्याबद्दल मान्यवरांचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा सन्मान सोहळा dahiwadi येथील महादेव मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात जगज्ज्योती mahatmabasveshwar यांच्या प्रतिमेचं पूजन करून श्री शंभू महादेवाला आरती करून करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री शैल्य स्वामी सर यांनी केलं. त्यानंतर मान्यवरांना मिळालेल्या अतुलनीय यशाबद्दल समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. यामध्ये श्री नंदकुमार दत्तात्रय खोत यांना सातारा जिल्हा बसवरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सन्मान श्री गुरुलिंग स्वामी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. श्री अभय ज्ञानेश्वर तोडकर यांना आर्ट ऑफ लिव्हिंग युवाचार्य व पाणी फाउंडेशनचा पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री नागनाथ स्वामी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कुमारी ऐश्वर्या श्रीकांत निलाखे यांनी सांधेदुखीमध्ये डॉक्टरेट पदवी मिळवल्याबद्दल त्यांचा सन्मान माजी नगरसेवक लिंगराज साखरे यांच्या हस्ते करण्यात आला. ओंकार धनंजय महाजन यांची महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये डीवायएसपी पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान ॲडव्होकेट प्रभाकर कारंडे यांच्या हस्ते करण्यात आला. दीपक सूर्यकांत तांबोळी यांची मंत्रालय मुंबई इथं पोस्ट अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान ज्ञानेश्वर तोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. शिवम रमेश डोंबे यांची मुंबई महानगरपालिका इथं सामान्य प्रशासनामध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान वीरशैव lingayat समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब साखरे यांच्या हस्ते करण्यात आला. आविष्कार जयकृष्ण महाजन यांची हॉटेल मॅनेजमेंटमधून जपान येथे निवड झाली, त्यांचा सन्मान नंदकुमार साखरे यांच्या हस्ते करण्यात आला. कुमारी गार्गी नितीन साखरे हिची महाराष्ट्र राज्य कबड्डी संघाच्या कप्तानपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान राजशेखर महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. कुमारी अर्पिता धनंजय ताटे हिने जवाहर नवोदय विद्यालय खवली इथं बारावीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल तिचा सन्मान डॉक्टर गायत्री साखरे यांच्या हस्ते करण्यात आला. अविनाश आलेकरी यांनी दहावीमध्ये द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचा सन्मान धनंजय कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. आदित्य अनिल साखरे यांची बेंगलोर येथे ए आय इंजिनिअरिंगसाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान विजयकुमार ताटे यांच्या हस्ते करण्यात आला. यश विभुते हे डॉक्टर झाल्याबद्दल त्यांचा सन्मान बापूसाहेब साखरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सिद्धांत गवासने याने दहावीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल त्याचा सन्मान धनंजय तोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. या सर्व मान्यवरांना dahiwadi lingayat समाजाच्या वतीनं सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला dahiwadi येथील lingayat समाज बांधव, महिला व आबालवृद्ध उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्यानंतर मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यानंतर ज्येष्ठ पत्रकार नागनाथ स्वामी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या मनोगतामध्ये त्यांनी या सर्वांनी खडतर परिस्थितीतून हे मोठं यश संपादन केलं, याबद्दल त्यांचं स्वामी सर यांनी समाजाच्या वतीनं कौतुक केलं. या मान्यवरांचा सत्कार dahiwadi वीरशैव lingayat समाजाच्या वतीनं करण्यात आला. त्याबद्दलही त्यांनी dahiwadi lingayat समाजाचे विशेष आभार मानले. यापुढेही त्यांनी उत्तरोत्तर अधिकाधिक प्रगती करावी अशा शुभेच्छाही नागनाथ स्वामी सर यांनी दिल्या. Mandesh Majhaसाठी संपादक लिंगराज साखरे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Mandesh Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.